मी तयार झाले आणि धावतच खाली आले. मला एक आठवड्याच्या विश्रांतीनंतर तिथून जायची परवानगी मिळाली. मला उशीर झालाय. मी खाली आले तर काकू स्वयंपाकघरात काम करत होत्या. या सगळ्या दिवसात माझ्या अनुपस्थितीत त्यांनीच माझं हे स्वयंपाकघर सांभाळलं होतं. जरी मी त्यांच्यासोबत एकाच छताखाली राहत होते तरी मी त्या हॉस्पिटलमध्ये झालेल्या ललित प्रकरणानंतर फारच क्वचित त्यांच्याशी बोलत होते. मी अजूनही त्यांच्यावर रागावलेलीच होते. मला माहितीये की मी अनेक गोष्टी त्यांच्यापासून लपवून ठेवल्या होत्या. पण ते नेहमीच आखूडपणानं वागत राहिले. त्यांनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं, माझा अपमान केला, मला दुखावलं शारीरिक, मानसिकरित्या. या सगळ्याचा कहर म्हणजे आम्ही आमचं मूलही गमावलं. मला त्या विचारानं अजूनही किती वेदना होत होत्या हे कसं कळणार कुणाला? आत्ता त्यांनी माझी कितीही काळजी घेतली, कितीही क्षमायाचना केली तरी त्यांना माझं दुःख कळणार नव्हतं. एका आईचं दुःख जिनं तिचं मूल गमावलंय. त्या क्षणापासून आजपर्यंत ते माझी खूप काळजी घेतायत. मला कळतंय की तो तर फक्त एक अपघात होता. त्यांनी काही ते जाणूनबुजून केलं नव्हतं. तरीही मला त्यांना माफ करणं अवघड जात होतं. जेव्हा जेव्हा मी त्यांना पाहत असे तेव्हा तेव्हा माझ्या मनात त्या जुन्या आठवणी दाटून येत असत. वल्ला, कुठे चाललीस गं तू? काकूंनी विचारलं. युनिव्हर्सिटीत काकू. आणि मला यायला उशीर होईल बरं का. अगं पण किमान नाश्ता तरी करून जा. नको काकू, त्यासाठी आत्ता हातात वेळ नाहीये माझ्याकडे. बाय. असं म्हणत मी दाराकडे धावले. पण तेवढ्यात त्यांचा आवाज माझ्या कानांवर पडला. काय चाललंय तुझं? कुठे चालली आहेस तू? अवधूत. नाही, आत्ता नको. मला अजिबात बोलायचं नाहीये त्यांच्याशी आत्ता. मी गप्पच राहिले. मी तुझ्याशी बोलतोय वल्लरी. मला माहितीये की, कशाला पुन्हा सांगताय? पण तुम्हाला कळत नाहीये का की मला तुमच्याशी बोलायचं नाहीये ते? मला लेक्चर्स आहेत. मी त्यांच्याकडे वळूनही न बघता अगदी थोडक्यात उत्तर दिलं. ही किती दुःखाची गोष्ट आहे की ज्या माणसावर तुम्ही प्रेम केलंत त्याच माणसामुळे तुम्हाला गर्भपाताच्या कारणामुळे हॉस्पिटलमध्ये जावं लागलं असेल.
मी खरंतर त्यांच्याकडून कसलीच अपेक्षा करता कामा नये. पण माझं मन होतं जे हे मानायला तयार नव्हतं. एवढं सगळं होऊनही माझं त्यांच्यावरचं प्रेम कमी होत नव्हतं. माझ्या मनाला खोलवर कुठेतरी ही जाणीवही होती की या सगळ्यात त्यांची एकट्याची चूक नव्हतीच. त्यांना माझ्या आजाराबद्दल आधी माहीत असतं तर ते माझ्याशी असं कधीच वागले नसते. सगळं माहीत असूनही मी त्यांच्यावर रागावलेले होते. काय करू, या मनाला कोण समजावणार? आधी तुझा नाश्ता कर. चिडक्या माणसानं ऑर्डर सोडली होती. समजतात कोण हे स्वतःला? आता मी त्यांच्याकडे वळले. ते त्यांच्या घरच्या कपड्यात होते. त्यांचा तो पांढरा टी-शर्ट त्यांच्या कसरतीनं कातीव बनवलेल्या शरीरावर अगदी घट्ट चिकटून बसला होता. त्यांचे डोळे माझ्या मनातलं वाचण्याचा प्रयत्न करत होते. मला भूक नाहीये असं मला खरंतर ठामपणे त्यांना सांगायचं होतं. पण मलाच माझा आवाज फार मुळमुळीत वाटला. माझं बोलणं ऐकून त्यांच्या भुवया चढल्या. एकाच वेळेला मला त्यांचा धाकही वाटत होता. आणि त्याच वेळेला मी त्यांच्या देखणेपणात विरघळून जात होते. वल्लरी, इकडे ये, बस इथे. त्यांनी मला ऑर्डर सोडली. त्यांची नजर अजूनही माझ्यावर खिळलेलीच होती. मी नकार नाही देऊ शकले. मला माहितीये की मी जर त्यांना नकार दिला तर त्याचे परिणाम काहीतरी चुकीचे होतील. पण मी अशीच कशी त्यांच्यासमोर हात टेकू शकते? खायचं की नाही हे माझं मी ठरवेन ना? हे सगळं ते का ठरवणार? तसं बघशील तर तो तुझा नवरा आहे. मूर्ख मुली, ती तूच आहेस जिनं त्याला तुझ्याशी लग्न करायला भाग पाडलं. वल्लरी, शांत हो. मूर्खासारखे विचार करू नकोस. असतील ते देखणे. कसरतीनं कमावलेल्या शरीरासोबत त्या देखण्या कळ्याही असतील त्यांच्याकडे. पण त्याचा अर्थ अजिबातच असा नाही की मी या सगळ्यात वाहून जाईन आणि त्यांना हवं तसं वागेन. मी एक खोलवर श्वास घेतला आणि ठरवलं की मी नाही खाणार. बरोबर आहे. शाब्बास वल्लरी. तू हे करू शकतेस. फक्त नाही तर म्हणायचंय. त्यात काय एवढा विचार करायचा?
तुला आठवतंय ना हा माणूस तुझ्याशी किती वाईट वागलाय ते? मग तो नाही खा. सगळ्यात आधी त्यांच्याशी खोटं बोललीस. अरे आतल्या खऱ्या बोलणाऱ्या सैताना, गप्प बस ना बाबा. तुझी मतं नकोयत इथं कुणाला, कळलं ना? मी माझ्याच आतल्या आवाजाशी झगडत होते. तू बहिरी आहेस का? चिडक्या माणसानं मला पुन्हा विचारलं. काय चाललंय वल्लरी? तुला फक्त नाही म्हणायचंय तर त्यासाठी तू इतका कसला विचार करतेस? हे बघ, तू अनाथाश्रमात इतकी वर्षं एकटी वाढलीयेस. या फॅशन युनिव्हर्सिटीत येण्यासाठी स्कॉलरशिप मिळवलीस आणि बेलाज फॅशनच्या स्पर्धेत हजारो स्पर्धकांना मागे टाकत अंतिम 10 जणांमध्ये स्थान मिळवलंयस. खरं सांगू का? हे सगळं करणं तुमच्यावर प्रेम करणाऱ्या माणसाला नाही म्हणण्यापेक्षा जास्त सोपं आहे. खासकरून तेव्हा जेव्हा तो तुमची मनापासून काळजी करत असेल. हे बघा, मला भूक नाहीये. भले बहाद्दर वल्लरी केलंस की गं. पण मला नाही वाटत की त्यांनी माझं बोलणं ऐकलं होतं म्हणून. त्यांनी त्यांची नेहमीची खुर्ची बाहेर ओढली, त्यावर बसले आणि पुन्हा माझ्याकडे पाहिलं. त्यांचा राग छट्या डोळ्यांतून मला स्पष्ट दिसत होता. अरे देवा, मी पुन्हा त्यांच्या रागात तेल ओतण्याचं काम केलंय. मला कळतंय की ते अगदी सहज माझे विचार वाचू शकत होते. मला एकच गोष्ट परत परत सांगायला आवडत नाहीये. तुला माहितीये ना की मी किती संयमी माणूस आहे ते? आता ते रागावले होते. ठीक आहे, ठीक आहे. मी तुमच्या या रागाला घाबरलेय. आत्ता नकार देण्यापेक्षा मुकाट पुढ्यातलं गिळावं आणि वाटेला लागावं हेच बरंय. आणि तसंही हे सगळं तर ते माझ्याच भल्यासाठी करतायत ना? शिवाय काकूंनी बनवलेल्या नाश्त्याचा वासही छान येतोय. त्यात मला डॉ. स्वानंदनी वेळच्या वेळी आणि व्यवस्थित खायला सांगितलंय. मला ते म्हणतायत तसं वागायचं नाहीये, जरी ते माझ्या भल्यासाठी हे सांगत असले तरी. हम्म. चांगलंय, तू खोटं बोलत राहा. मी हळूहळू चालत टेबलपाशी आले. त्यातून त्यांनी माझी अनिच्छा गिळून येत होती. माझ्या या प्रतिक्रियेवर मी फक्त त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं त्यांचं ते छबी हसू दिसलं. आहा, त्यांची खळी. वल्लरी, बंद कर, बंद कर असं टक लावून त्यांच्याकडे पाहणं. नजर वळव ना गं मूर्ख.
तुझं बघून झालं का? त्यांचा तो थंड आवाज माझ्या कानात घुमला. कळलं तुला मी काय सांगत होते ते? आत्ता काही सेकंदापूर्वी मी त्यांच्याशी भांडत होते आणि आत्ता त्यांनी माझी चोरी अगदी रंगेहात पकडलीय. मी फक्त डोकं हलवलं आणि माझ्या समोरच्या प्लेटवर लक्ष वळवलं. मी आता त्यातलं ऑम्लेट तोंडात घालणार तोच त्यांनी माझ्या पुढ्यातली प्लेट मागे ओढली. मला वाटतं तुला भूक नाहीये. काय? अरे तुम्ही काय माझ्याशी खेळताय का? तुम्ही मला इथं येऊन बसायला भाग पाडलंत ते काय फक्त तुम्ही असं खाताय ते बघण्यासाठी का? मला भूक लागलीय. पोटात आता कावळे कोकिलतायत. मग त्यांनी ते फ्रेंच ऑम्लेट स्वतःच्या प्लेटमध्ये ठेवलं आणि त्यांचे नीट सुरीने कापून तुकडे केले आणि मग त्यातला एक एक तुकडा घेऊन पुढ्यातल्या वाटीत असणाऱ्या टोमॅटो केचपमध्ये डीप करून प्लेटमध्ये ठेवला. मग त्यांनी ग्लासात ज्यूस ओतून घेतला. ते सगळं पाहताना माझं पोट भुकेनं गरगरत होतं. भूक लागलीय ना, गाढव कुठले. तेवढ्यात त्यांनी ती प्लेट माझ्यासमोर ठेवली. मग त्यांनी तो भरलेला ज्यूसचा ग्लासही माझ्या हातात दिला. ओहो, म्हणजे हे सगळं ते माझ्यासाठी करत होते. किती छान ना? झालेत का मनातल्या मनात मला शिव्याशाप देऊन तुझे बायको? त्यांना कसं कळतंय माझ्या मनातलं? काय बोल मियावर? मी अजूनही रागावून राहू का त्यांच्यावर? की आनंदी होऊ? काय करू? एक मिनिट, ते आत्ता मला काय म्हणाले? बायको? म्हणजे मी त्यांना आवडते का? त्यांनाही माझ्याविषयी तसंच वाटतंय का जे मला त्यांच्याविषयी वाटतंय? मला तर आनंदानं उडीच मारावीशी वाटतेय. ते किती छान आहेत. ते नुसतेच गालात हसले. मी बहुतेक स्वतःशीच मूर्खासारखी हसत होते आणि त्यामुळेच त्यांना मी काय विचार करतेय हे कळत असावं. माझे गाल नुसत्या विचारांनीच लाल झालेत. हे असं कसं होऊ शकतं? नाही नाही वल्लरी, आवर स्वतःला. एक लक्षात घे की त्यांची प्रेयसी पण आहे. कदाचित तू आजारी पडलीयस म्हणून ते तुला थोडीशी सहानुभूती दाखवत असतील. त्यापलीकडे काहीही नाहीये. मी मान खाली घालून त्या नाश्त्याच्या प्लेटकडे पाहू लागले. देवा, अजूनही तुमच्या त्या प्रेमप्रकरणाला आठवून मला त्रास होतोय आणि आपल्या मुलाचा विचार करून दुःख होतंय.
हे काय होतंय? अवधूत त्यांचा हात माझ्या गालावरून फिरवत होते. त्यांनी त्यांच्या ओंजळीत माझा चेहरा धरला आणि त्यांच्या चेहऱ्यावर त्यांचं ते जीवघेणं हसू विसावलेलं मी पाहिलं. त्यांना नाही माहीत, पण हे हसू मला घायाळ करून जातं. ते असं काही वागतील याची मला कल्पनाच नाही. माझ्या हृदयाची धडधड वाढली. ते इतके देखणे कसे असू शकतात? त्यांनी काट्या चमच्याने प्लेटमध्ये ठेवलेला तुकडा उचलला आणि माझ्या तोंडाजवळ आणत म्हणाले, घे. हे सगळं तुम्ही का करताय देवा? तुम्ही माझ्यावर दया दाखवताय का? मी त्यांच्या हातातून तो काटा चमचा घेतला आणि स्वतःच्या हाताने खाऊ लागले. ते जेव्हा माझी काळजी घेतात ना, तेव्हा मला खूप छान वाटत असलं तरी मला त्या सगळ्यात फार सहजता जाणवत नव्हती, कारण हे याआधी कधीच झालं नव्हतं. आम्ही मुकाट्याने नाश्ता संपवला आणि मी दाराकडे धावत निघाले. मला आत्ता कॉलेजसाठी बराच उशीर झाला होता. या सगळ्यातून मला आत्ता फक्त दिगंतच वाचवू शकत होता. पण तो मला अजूनही कुठेच दिसत नव्हता. मी दाराजवळ उभी राहून माझे सँडल्स घाईघाईने चढवतच होते की अचानक माझ्याभोवती त्यांच्या भक्कम बाहूंचा वेढा पडला. मी केवढ्यानं तरी दचकले. मी त्यांच्या त्या पकडीतून सुटण्यासाठी धडपडले, पण तो वेढा इतका मजबूत होता की त्याने मला जागेवरच बांधून ठेवलं. त्यांनी मला अगदी त्यांच्या छातीशी घट्ट धरलं होतं. देवा! काय विचार चालू आहे त्यांचा? काय करताय हे? ते हळूच खाली वाकले आणि त्यांनी माझ्या मानेवर ओठ टेकले. माझ्या अंगावर शहाऱ्याची लाट धावून गेली क्षणार्धात. चल, मी सोडतो तुला युनिव्हर्सिटीत बायको, ते माझ्या कानांजवळ पुटपुटले. ओहो, किती छान! देवा, आज फारच रोमँटिक झालेत. ते मला युनिव्हर्सिटीत सोडणार म्हणतायत, पण नकोच. ही सगळी क्षणभराची भुलवणारी आकर्षणं आहेत आणि माझा अजूनही त्यांच्यावर राग आहे. नको, जाईन माझी मी. जास्त आढेवेढे नको घेऊस वल्लरी, प्लीज. अरे देवा, यांच्यानंतर विनंती करण्यातही किती आडता आहे. तसंही मला उशीर झालाच होता. त्यामुळे फक्त आजचा एकच दिवस.
Thanks. ऐक ना, मी आज घरी लवकर येणार आहे. मला तुझ्या हातचं काहीतरी खायचं आहे, बनवशील? आत्ता मात्र त्यांचे स्वर बदलले होते. काय झाले काय त्यांना? त्यांना खरंच माझ्याबद्दल तसं काही वाटतंय का? हे असं काही त्यांना केव्हापासून वाटतंय बरं? हे असं काहीतरी अचानक का वागतील ते? रत्नदीप सर, मला उशीर होतोय. चालायचं का आपण? त्यांनी माझ्या गालांवर एक चुटपुटता किस केला आणि आम्ही बाहेर पडलो. मी मुकाट्याने वल्लरीला तिच्या युनिव्हर्सिटीत सोडलं. तुला काय झालंय बायको? तू अशी का वागतेस माझ्याशी? तुझं आत्ता माझ्यावर प्रेम नाहीये का? तुला या सगळ्यात ढकलण्यासाठी मला खूप अपराध्यासारखं वाटतंय गं. कदाचित तुझं बरोबर आहे. आपला घटस्फोट व्हायला हवाय. मी खरंच तुझ्या योग्यतेचा नाहीये. तुला माझ्यापेक्षा जास्त प्रेम करणारा कुणीतरी भेटायला हवाय. आणि गेल्या आठवड्याभरापासून मला जाणवतंय की मी तुला बळजबरीनं माझ्यासोबत ठेवून घेतलंय. तू आत्ता माझी ती वल्लरी राहिली नाहीयेस, जी माझ्यावर मनापासून प्रेम करत होती. तू माझ्यापासून फार दूर निघून गेलीस. खरंच मला तुझं या प्रेमाची किंमत कधी कळलीच नाही. तुला तर कल्पनाच नाहीये की तू माझ्या आयुष्याचं काय करून टाकलेस ते. वल्लरी, मला आत्ता तुझ्याशिवाय माझ्या आयुष्याची कल्पनाही करता येत नाही गं बायको. ऑफिसला जाण्या सगळ्या रस्ताभर माझ्या डोक्यात हाच विचार चालू होता. माझी इच्छा आहे की आपल्यामध्ये पुन्हा एकदा सारं काही पूर्वीसारखं व्हावं बायको. मला तुझ्या सोबतीनं इतर सुखात राहणाऱ्या जोडप्यांसारखं आयुष्य घालवायचंय वल्लरी. पण मला नाही वाटत की असा काही विचार करण्याचा किंवा तुला असं काही सांगण्याएवढा देखील माझा तुझ्यावर हक्क राहिलाय म्हणून. मी तुला कितीदा तरी दुखावलं. मी आपल्या बाळाला मारलं. मी एक दैत्यच तर आहे ना? अवधूत? दिगंतच्या आवाजाने मी माझ्या विचारांच्या तंद्रीतून बाहेर आलो. तो माझ्याकडेच पाहत होता. काय रे, बरा आहेस ना तू? त्यानं थोड्या काळजीनं विचारलं. दिगंत, एक विचारू? तिला तिच्या इच्छेविरुद्ध माझ्यासोबत ठेवून मी काही चुकीचं तर नाही ना करत?
कोड्यात पडल्यासारखं माझ्याकडे पाहून दिगंत म्हणाला, तू कशाबद्दल बोलतोयस अवधूत? वल्लरीचं प्रेम आहे तुझ्यावर आणि तिचं नेहमीच तुझ्यावरच प्रेम होतं. तूच होतास ज्याला तिचं ते प्रेम दिसलं नाही आंधळ्या. पण तुला खरंच असं वाटतं का की मी तिच्या त्या प्रेमाच्या योग्य माणूस आहे म्हणून? शिवाय मला असंही वाटतंय की तिचं आत्ता माझ्यावर पूर्वीसारखं प्रेम राहिलेलं नाही. वेडाबिडा आहेस की काय तू? असं म्हणून तो एक क्षणभर बोलायचा थांबला. असं बघ अवधूत, मला हे तर अगदी पक्कं माहीत आहे की वल्हाचं तुझं यावर प्रेम आहे. आणि खरं सांगायचं तर तिच्या आयुष्यात तुझ्याशिवाय कोणीच नाहीये. तुला जर असं वाटतंय की तिला तुझ्याविषयी आत्ता काहीच वाटत नाही तर तू असं काहीतरी का करत नाही की तिला न तिच्या प्रेमाला एकदा आजमावून बघ ना. तुला नक्की काय म्हणायचंय का कोणास ठाऊक, पण असं काही करू नये असं मला आतून खूप वाटत होतं. एक काम कर, एखाद्या मुलीला डेटवर घेऊन जा आणि. बास बास बास, तू काय माझी चेष्टा करतोयस का? झालं ते काय कमी आहे का म्हणून हे आणखी त्रांगडं वाढवतोयस? तुला काय मला पुरतं बरबाद करून टाकायचंय का? मी अर्ध्यातच त्याला थांबवत ओरडलो, शांत हो अवधूत, आधी माझं ऐकून तर घे. तू कुणाला तरी डेटवर घेऊन जा. मी वल्हाला सोबत घेऊन तिथं येईन आणि मग बघू ना आपण की तिला तुझी किती काळजी वाटते ते. ती जर का त्या मुलीला तुझ्यासोबत पाहून चिडली तर समजून जा की तिचं तुझ्यावर अजूनही प्रेम आहे म्हणून. नाही, अजिबातच, मला अजिबातच असलं काही करायला सांगू नकोस तू. आणि मी तसं काही करणार नाहीये, कळलं ना? असं काही झालं तर ती आणखी चिडेल आणि मग तर ती मला माफ करण्याचा विचार करत असेल तर तोही ती जन्मभरासाठी सोडून देईल दिगंत. नको ना असलं काहीतरी सुचवूस यार. मोठ्या माणसासारखा विचार कर. तू काय आता कॉलेजमध्ये आहेस का हे असले फंडे आजमावायला? तुला माहीत नाही का की मी तिच्यावर कसं वेड्यासारखं प्रेम करतो ते? उर्वरित भाग पुढील भागात. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.